हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. 26 जुलैला आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय gharat ganpati. खरं तर सप्टेंबर महिन्यामध्ये गणपती आहेत, पण आपल्याला जरा आधीच तो अनुभव घेता येणार आहे या चित्रपटाच्या माध्यमातून. सिनेमाची टीम आज माझ्यासोबत आहे. खूप स्वागत तुमच्या सगळ्यांचं Rajshri Marathi मध्ये.
Thank you.
मी बघते सोशल मीडियावर दणक्यात प्रमोशन चाललंय चित्रपटाचं, सगळीकडे तुम्ही भरभरून बोलताय. सो अगदीच म्हणजे 2 दिवसावर आलं रिलीज आपल्या चित्रपटाचं. अजिंक्य सर, तुमच्यापासून सुरुवात करते. काय फिलिंग आहे आता? बटरफ्लाय इन स्टमक काय सुरू आहे नेमकं?
<laughs> नाही, those butterflies have gone long back.
<laughs>
खूप रिलीजेस झाली, खूप झाली, पण हा एक उत्कंठा नेहमी असते. नवीन चित्रपट लागताना आपल्याला एक उत्सुकता असते आणि आता असं झालेलं आहे की आपल्याला माहिती आहे की आपण एक चांगला प्रोजेक्ट करून ऑडियन्सपर्यंत नेलेला आहे. आता ऑडियन्सचं काम आहे to come and see the film. आणि आम्ही नेहमीच प्रत्येक चित्रपटाला तीच प्रार्थना करतो, प्रत्येक वेळेला ऑडियन्सला तेच सांगतो की थिएटरमध्ये येऊन बघा. पण हा चित्रपट एक अनुभव आहे. It's a beautiful family entertainer आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने तू म्हणालीस की प्रमोशन पण दणक्यात झालेलं आहे, त्यामुळे लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे, बज आहे. बस थिएटरमध्ये या आता, घरात घर सोडून आणि come and see Gharat Ganpati. You will enjoy the film seriously.
Yes.
खूप छान आहे.
Ashwini मॅम, 7 वर्षांनंतर मराठी चित्रपट, सगळ्यात आधी मला तुम्ही त्या एक्साइटमेंटबद्दल सांगा आणि ही भूमिका निवडताना बॅक ऑफ the mind काय काय गोष्टी तुम्ही विचारात घेतल्या आणि ठरवली भूमिका?
एक्साइटमेंट तर नेहमीच असते. मी एक्सायटेड नसले तर प्रोजेक्टच ॲक्सेप्ट करत नाही, कारण त्याला काही अर्थ नाही. मला आनंद देणार असेल तो प्रोजेक्ट, तोच मी करते. आणि ह्या प्रोजेक्टमधला आनंद आणि प्रत्येक प्रोजेक्ट ज्या वेळेला घेते त्यावेळेला त्याचा स्क्रीन प्ले उत्तम असणं, प्रत्येक कॅरेक्टर, not just माझी पण सगळ्यांच्या कॅरेक्टर्स चपखल बसतील असा लिहिलेला स्क्रीन प्ले असावा. आणि मग नवा दिग्दर्शक असेल तरीही चालतं, जर त्या दिग्दर्शकाला स्क्रीन प्लेची आणि कथानकाची चांगली जाण असेल आणि काय म्हणायचं, शिकण्याची इच्छा असेल आणि चांगलं करण्याची आस असेल, then I accept the project. It doesn't matter नवीन आहे का 50 वर्ष काम केलेलं, कारण 50 वर्ष काम केल्यानंतर जिजीविषा मरून जाते तशी चांगला चित्रपट देण्याची जिजीविषासुद्धा मरून जाऊ शकते. तर हे मला सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्याला काहीतरी चांगलं द्यायचं आहे आणि त्यांनी कामही चांगली करून घेतलीत. आणि मी असं सांगेन की गेल्या काही स्पॅनमध्ये ज्या फिल्म्स खूप नावारूपाला आल्या, चालल्या, मग त्याच्यामध्ये बाई पण भारी देवा असेल किंवा जुनं फर्निचर असेल, हे सगळे 50 प्लसच्या लोकांची कहाणी मांडलेली आहे. मी सांगेन की ह्या चित्रपटामध्ये लहान यंग नातवापासनं अगदी आजी आजोबांपर्यंतच्या प्रत्येकाचं कथानक आहे. हा ह्या चित्रपटातला प्लस पॉईंट आहे आणि त्याकरता तुम्ही, येस, तुम्हाला 50 प्लसची कहाणी पण बघायला मिळेल.
या, आम्ही दिसत नाही पण तरी सुद्धा.
पण या तुम्ही बघताय ही यंग निकिता, तिचं काम, भूषणचं काम, ह्या सगळ्यांची कामं आणि माझा यंग दिग्दर्शक, तेव्हा ही फिल्म हे जुनी पिढी आणि नवी पिढी याचा अप्रतिम ब्लेंड आहे. So now it is your job to go and watch the film.
अगदी. आणि नवज्योत, अश्विनीताईंना मगासपासून फार उल्लेख करतायत तुमचा आणि त्या फारच कौतुक करतायत. खरं तर अनाउन्समेंट झाली या चित्रपटाची gharat ganpati, नावापासूनच चर्चा रंगली होती की हे नेमकं काय आहे, चुकीचं नाव लिहिलं गेलंय का, असं बरंच काय काय होतं. तुमच्यासाठी सुरुवात नेमकी कशी झाली आणि gharat ganpati थोडंसं कन्फ्यूज करणारं नाव आहे हे, सो हेच पहिलं नाव होतं, त्याच्या मागे काय विचार होता?
पहिलं म्हणजे त्या gharat ganpati म्हणजे आता सगळ्या ट्रेलरमधनं कळलं असेल की घरत त्यांचं फॅमिली आहे, त्या फॅमिलीचा गणपती आहे कोकणामध्ये.
हो हो, फॅमिली आहे. येस. हो.
कोकणातलं एक नोन नाव आहे म्हणजे घरत. सो त्यांच्या घरातली गोष्ट आम्ही घेऊन येतोय. पहिल्यापासून नाव हेच होतं की आम्ही थोडासा रिसर्च करत होतो की कोकणातलं कुठलं नाव घेऊ शकतो जे थोडं वेगळं असेल, आणि तेव्हापासून it has stuck with us. आम्ही अनाऊन्समेंट केली तेव्हापासून आत्तापर्यंत कुठलाही पोस्ट जे सोशल मीडियावरती बघत असेल तिथे एक कमेंट तरी नक्की असतो की तुमचं चुकलंय, घरात नाही घरात पाहिजे.
चुकलंय, घरात गणपती पाहिजे.
सो I think त्या नावांनी पण also people are attracted towards the film.
हा.
पण घरात तर म्हणजे आडनाव आहे.
हो.
ही सगळी ही जी गोष्ट आहे ती तुमच्या आणि माझ्या घरातली गोष्ट आहे, आपली गणपती बाप्पाची गोष्ट आहे. आणि 14 लोकांचं सिनेमा जरी असला तरी 14 पात्रांना प्रत्येकाची एक स्टोरी आहे त्या या फिल्ममधनं तुम्हाला बघायला मिळेल. आणि मला खात्री आहे की तुम्ही जेव्हा पिक्चर बघाल तेव्हा कुठे ना कुठेतरी तुम्हाला एक कॅरेक्टर तरी असं सापडेल जे तुम्ही रिलेट करू शकाल किंवा ते तुमच्या घरचं असेल. त्यामुळे I think everyone should just go and watch this film now.
अगदी. येस. निकिता, तुझ्यासाठी सुरुवात कधी झाली gharat ganpati चित्रपटाची?
जी, मेरी शुरुआत कैसी थी,
हां, gharat ganpati how do you
gharat Ganpati के लिए.
कब हुई?
हाँ
कब?
कब हुई?
हाँ.
जी, जो नवजोत है हमारे डायरेक्टर, वो ये बहुत ही खूबसूरत स्क्रिप्ट लेकर आए थे हमारे पास। एंड जो मुझे सबसे ज़्यादा एक्साइटिंग बात लगी थी इस फिल्म को लेकर, वो थी इस फिल्म की कहानी, क्योंकि मैं ये कई बार कह चुकी हूँ और I don't think मैं ज़िंदगी में कभी इस चीज़ से बोर होने वाली हूँ। ये जो फिल्म की कहानी है, ये जो जॉनर है, ये मेरा सबसे पसंदीदा जॉनर है, जिस तरह की ये फिल्म है। और अनफॉर्चुनेटली ना आजकल ऐसी फिल्में बन नहीं रही हैं। आपको कहाँ मिलेगा जिसमें जो एक जॉनर होता है जिसको कहते हैं dramedy, drama, comedy, rom com, मतलब ये सब चीज़ें एक साथ होती है।
Yeah. And family.
You don't find films like that. And मुझे ऐसी ही फिल्में देखनी बड़ी पसंद है। तो बहुत टाइम से था जहन में कि ऐसी एक फिल्म का हिस्सा बनूं। मैं नहीं जानती थी कि वो मराठी में होगी और वो मेरी पहली मराठी फिल्म होगी, but that's how when I heard this film, for me it was a no brainer कि हाँ ये तो करनी ही है। दूसरा, जब इस फिल्म का हिस्सा बनने के बाद ज़्यादा चीज़ें पता चली कि कास्ट कौन सी है, फिल्म कैसे क्या बन रही है exactly, I think for me it's been very Like थोड़ा सरप्राइजिंग रहा मेरे लिए because as somebody who is not from the Marathi industry, होते हैं थोड़े कंसेप्शंस कि यहाँ का वर्क कल्चर कैसा होगा, प्रोसीजर कैसा होगा, प्रोसेस कैसा होगा, लोगों का काम करने का तरीका कैसा होगा.
हम्म, हम्म, हम्म. या. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
लेकिन to be very honest, I was very pleasantly surprised because मुझे कोई डिफरेंस नहीं लगा.
हम्म.
More than anything, I feel this is one of the films जिस पे आज तक मैंने काम किया है जहाँ का जो प्रेप है, जो प्री प्रोडक्शन प्रेप होता है, कैरेक्टर वर्क होता है, I don't think I come across something so strong from the writers to Navjot.
हम्म.
इन्होंने इतना ज़्यादा रिसर्च, इतना ज़्यादा डिटेलिंग की हुई थी हर कैरेक्टर की, which I feel made me fall in love even more with the process and the film.
हम्म, हम्म, हम्म.
And I think एक वो आपको खुद के लिए कॉन्फिडेंस चाहिए होता है कि हाँ, आपने सही फिल्म को हाँ बोला है, तो वो फिल्म के दौरान मेरे अंदर बहुत ज़्यादा आया because the way I saw everything was so on point.
राईट. हम्म. हम्म.
So today, closer to the release, of course we've all already watched the film. मैं बार बार इनसे कई बार कह चुकी हूँ कि I am so glad I am a part of this film कि मैंने दूसरी बार सोचा ही नहीं and I just said yes to this.
या. अगदी. आणि नवज्योत, तुम्हाला ना 100 मार्क इथेच आहेत की तुम्ही या दोघांना एकत्र पुन्हा एकदा स्क्रीनवर आणलं, because हे खूप अनएक्सपेक्टेड होतं प्रेक्षकांसाठी सुद्धा आणि आम्हाला मीडिया म्हणून सुद्धा की आम्ही या दोघांना एकत्र स्क्रीनवर बघतोय.
<laughs> Thank you.
मला या मागचा विचार सांगा आणि दोघांपैकी क्विक रिप्लाय कोणाचा होता या चित्रपटासाठी?
I think दोघांचाही क्विक रिप्लाय होता.
हां.
ऑब्व्हियसली एक म्हणजे coming to the casting, if I say, हे ॲक्च्युली प्रमोशन्सच्या नंतर मला रिअलाईज होत आहे की मी या दोघांना एकत्र आणलं आहे.
हां.
It was not planned की आपण प्लॅन की there was no gimmick to it की हे दोघं 25 वर्षांनी येत आहेत, मग it will be added advantage.
हम्म, हम्म. हो.
It was not that. Me purely त्यांच्याकडे ते इंडिव्हिज्युअल कॅरेक्टर्स म्हणून बघत होतो. So I approached them to play. He Ajinkya sir is playing Sharad, जो भूषणचं बाबा प्ले करतायत, आणि Ashwini ma'am is playing Ahilya's character, is Bhushan's mom.
हो. हो. हम्म.
आणि कॅरेक्टरिस्टिक्स जे प्रत्येकाचे आहेत which I was looking for आणि मला ते त्यांच्यामध्ये दिसत होते. So that's why I approached and narrated the story. आणि I think story बोलल्यानंतर, सांगितल्यानंतर दोघंही इमिजिएटली हो बोलले. त्याच्यानंतर we had a proper process of understanding the character की तुमचं कॅरेक्टर काय असेल, कसं असेल.
हम्म.
आणि to be very honest, someone like these two people जे ऑलरेडी एवढ्या लेवलवरती काम केलेलं आहे, एवढे दिग्गज लोक आहेत, बट त्यांच्याकडे पण ती एक जिद्द आणि भूक होती की मला हे कॅरेक्टर काय आहे.
हम्म, हम्म. करायचं.
कारण का मी जरी अजिंक्य देव आणि अश्विनी भावेंना कास्ट करत असो किंवा मी जरी निकिता आणि भूषणला कास्ट करत असेल तरी मला ऑनस्क्रीन ती नावं नको आहेत, मला ती कॅरेक्टर्स हवेत. आणि I am so glad की they were so open and like a young child असतं ना की एवढे पिक्चर करून सुद्धा मला हे कॅरेक्टर मिळतं, ते कॅरेक्टर जाणून घ्यायचं जी एक जिद्द होती.
हां. राईट.
So I think that is why this entire family is looking like a family आणि आम्हाला एवढा चांगला प्रतिसाद मिळतोय अजून.
पण प्रत्येक बातम्यांमध्ये तेच आहे ना, 25 वर्षांनंतर, 25 वर्षांनंतर.
<laughs> ॲब्सोल्युटली, सिल्वर जुबली आहे ना आमची.
<laughs> पण ती 25 वर्ष
So the picture will also head towards that.
Yes.
Okay, पण 25 वर्षांनंतर तुम्ही चित्रपटात दिसणार आहात, पण ही मैत्री खरं तर खूप जुनी आहे. कम्फर्ट झोन असतो आपला, आपल्या को स्टार बरोबरचा. मला घरत गणपतीच्या सेटवर सांगा, ती भेट नव्याने झालेली होती का जुनी मैत्री पुन्हा एकदा रिफ्रेश कंटिन्यू, काय होतं नेमकं?
Absolutely refresh continue. तिचा पहिला पिक्चर माझ्याबरोबर होता, शाबास सुनबाई, आणि नंतर लग्न करायच्या आधीचा शेवटचा पिक्चर तिचा माझ्याबरोबर होता.
हो.
सो ते एक सायकल होतं ॲक्च्युली आमच्या लाईफमधलं.
हां.
आणि नंतर ती लग्न करून आल्यानंतर तिने काही चित्रपट केले, माझंही चालूच होते. आणि नंतर आत्ता 25 वर्षांनी जेव्हा आम्ही सेटवर भेटलो, त्याच दिवशी सरकारनामाला 25 वर्ष पूर्ण झालेली होती.
अरे वा.
मग श्रावणीचा मेसेज आलेला का कोणाचा तरी मेसेज आला आणि आम्ही मग श्रावणीला पण फोन केला. So I don't know, we caught up where we had left. तेव्हा कुठेच असं वाटलं नाही की इतका मोठा गॅपमध्ये गेला आहे, we have not been in touch. It was a instant catch. म्हणजे कारण I mean, ज्यांना तुम्ही अगदी सुरुवातीपासून ज्यांच्याबरोबर ट्युनिंग झालेलं असतं आणि तुम्ही काम केलेलं असतं ना, it doesn't take time.
Right.
We now actually would know when each of us is gonna say something. So it is a very beautiful bond, I would say.
अश्विनीताई काय म्हणाल?
मी त्याला मम म्हणेन,
<laughs> या.
कारण हे इतकं साहजिक पणे आणि आपसुकपणे फुललेलं नातं आहे. बराच काळमध्ये गेला, बरंच अंतर भारत आणि USमध्ये असतं, पण तरी काय असतं ना, रोज उठून तुम्ही एकमेकांना फोन केला तर म्हणजे मैत्री असते असं नाही.
मध्ये हो हो. नाही, right.
I have a very mature way of looking at friendship through your work and एकमेकांच्या इम्प्रूव्हमेंटमध्ये एकमेकांना आनंद वाटणं ही आमच्या स्पेसिफिक चित्रपट क्षेत्रातली मैत्री असावी, आयडियल. ती माझी आणि त्याची आहे.
Absolutely.
अगदी.
आम्ही कधी उठून हा काय जेवायला काय आणि असले फोन नाही करत.
कधीच नाही.
But it doesn't have to be that way. म्हणजे त्याच्यात काही रॉंग आहे असं म्हणणं नाही आहे माझं, but I would rather have this kind of friendship with Ajinkya because he has matured as a human being and mature as an actor. That gives me joy.
खरंच.
आणि खरंच खूप छान वाटतं माहिती आहे का, when we sit together also, we don't really need to talk. That silence also says a lot of things, because as she rightfully said ना की मच्युरिटी आलेली आहे आणि लाईफमध्ये आता एकतर एका अशा लेवलला आम्ही आलो की जिथे there is no competition any more between us.
बरोबर.
We are comfortable the way we are आणि it's nice, it's beautiful, so it's fantastic.
पण घरात कुटुंबियांचे हे जे प्रमुख आहेत, कुटुंब प्रमुख, ते कसे आहेत ते?
नाही, माझे वडील कुटुंब आणि मोने.
हो हो, येस. कसे ते? शरद घरत कसे आहेत नेमकं?
हां, शरद घरत ॲक्च्युली ना, जर तू म्हणालीस तर Sharad Gharat is a very nice son, a very good husband and has नेहमीच त्याला चांगला बाप होण्याची पण इच्छा आहे. कदाचित कामामध्ये, कदाचित कारण तो घराच्या रूट्सपासून लांब गेलेला आहे, मुंबईला जाऊन हे दोघं सेटल झाले, त्यांची मुलंही मुंबईत वाढलेली आहेत. तर तिथे गेल्यानंतर धकाधकीच्या आयुष्यामध्ये कुठेतरी मुलांना कमी वेळ देता आला आहे, ही त्याची खंत मनातली सतत आहे. आणि त्याला ना त्याला कुटुंब तोडायचं नाही आहे किंवा कोणालाच एक दुसऱ्यापासून लांब खेचायचं नाही आहे, परंतु काही सर्कमस्टन्सेस असे घडतात जिथे जेव्हा इगोला ठेच पडते आणि शेवटी कुठेतरी आपल्या लोकांना किंवा आपल्या मुलावर किंवा आपले, आणि जसं स्वाभाविक. त्यामुळे मला वाटतं एक very protective husband, a very nice father आणि a very nice human being may be judged wrong at situations is Gharat, Sharad Gharat is what I feel.
Okay. अश्विनीताई, कशी आहे ही आई? पॉझिटिव्ह आहे का जरा?
हो, पॉझिटिव्ह आहे.
हां.
आणि आपल्या समाजामध्ये अशा पद्धतीचं वातावरण असतं की स्त्रीचं सगळं स्वत्व ना मूल माझं ऐकताय की नाही आणि माझ्या कह्यात आहे की नाही ह्याच्यावर सगळी भिस्त ठेवलेली असते, आणि which is wrong.
हां.
मी अमेरिकेमध्ये गेले त्यावेळेला मी जेव्हा when I was first time pregnant, me class घेत होते तिथे, नव्या नव्या ह्याच्यामध्ये जातोय संस्कृतीमध्ये, तर पहिलं वाक्य त्यांनी सांगितलं की तुमचा आई म्हणून एवढाच जॉब आहे की तुमच्या मुलाला पहिल्या दिवसापासून इंडिपेंडंट बनवणं.
हं. हं. हं.
मला असं वाटतंय की ते शिकलेलं कुठेतरी ही आयुष्यात तिच्या आयुष्यामध्ये आपण बघू शकू. आणि लोकांना जर कोणाची अशी चूक होत असेल की मूल मोठं झालं, कधी झालं तर आईला कळलेलं असतं, फक्त त्याला सोडण्याचं धारिष्ट्य तिच्यामध्ये असणं आवश्यक असतं, इस्पेशली आजच्या काळामध्ये.
हं. हं. राइट.
म्हणजे मित्र मित्र व्हायलाच हवं असं नसतं, पण त्यांना त्यांचं आयुष्य जगू देण्याचे, त्यांचे निर्णय त्यांनी घेण्याचं एक स्वातंत्र्य देणं अपेक्षित आहे.
हं. हं.
आणि ते ही अहिल्या ह्या चित्रपटाद्वारे शिकते आहे.
ओके.
आणि मला असं वाटतं की ऑडियन्समध्ये बसलेल्या तमाम आया त्यासुद्धा कुठेतरी ह्या रोलशी आयडेंटिफाय करतील, कुणी आपण कुठे बरोबर केलं, कुठे चूक झालं, कुठे थोडं थोडं ट्युनिंग किंवा ट्विकिंग करायची गरज आहे, ते त्यांना कळेल.
हं. हं.
फार गोड भूमिका आहे, वरून कणखर वाटणारी पण कुठेतरी आईपणात अडकलेली अशी ती कॅरेक्टर आहे.
येस. हं. येस. निकिता, गौरी गणपती हे कल्चर जे आहे तू कधी एक्सपिरियन्स केलं होतंस? कारण आम्ही तुला बघतोय ट्रेडिशनल अटायरमध्ये फार सुंदर दिसतेस तू. तर हे सगळं तू आधी कधी एक्सपिरियन्स केलंयस का घरात गणपतीच्या या चित्रपटाच्या निमित्तानं तुला सगळं नव्याने उमगलंय?
जी, कभी एक्सपीरियंस नहीं किया है ये फिल्म के साथ। एक्चुअली बहुत सारे जो कहते हैं ना माय फर्स्ट्स, वो इस फिल्म के ज़रिए हुए हैं गणपति को लेकर।
या. हं.
मतलब हो गए इतने साल यहाँ मुंबई में रहते हुए और सबको पता है कि गणपति का त्यौहार आता है, 10 दिन कैसा माहौल रहता है यहाँ पे, कितना हम लोग हर दिन किसी ना किसी के घर दर्शन पे जा रहे होते हैं। तो मेरे लिए हमेशा गणपति का त्यौहार वहीं तक रहा है, वहीं तक सीमित रहा है। इस फिल्म के ज़रिए तो पहली बात मुझे मालूम नहीं था गौरी गणपति क्या होता है।
ओके.
पहली बार मालूम पड़ा कि अच्छा, गौरी गणपति ऐसा मनाया जाता है। दूसरी चीज़, मुझे आज तक ये नहीं मालूम था कि असली मोदक क्या होते हैं। मुझे हमेशा पता था वो जो आपको येलो कलर के मोदक मिलते हैं वही शायद मोदक होते हैं।
हां, पेढे.
उकड़ेचे मोदक मुझे अब जाके मालूम पड़ा इस फिल्म के ज़रिए।
हां.
और मतलब ये तो बहुत मेन चीज़ें मैं आपको बता रही हूँ, लेकिन बहुत छोटी छोटी चीज़ें हैं जो बहुत ध्यान में रख के इस फिल्म में हमने की हैं इस त्यौहार को लेकर, because he is very particular. मतलब अगर आप इनको एक मूर्ति भी ऐसे अभी हैंड ओवर करें तो वो फटाफट अपने जूते निकाल देंगे।
ओ.
तो आप सोचिए कि ऐसी छोटी छोटी चीज़ों का कितना ख्याल रखा गया है शूटिंग के वक्त कि एक पीछे दिया भी अगर बैकग्राउंड में है तो वो जलना चाहिए, मतलब वो ऐसा नहीं कि बुझ गया है, वो भी उसके लिए भी शॉट रुक जाता था। <laughs> तो I think मेरे लिए this has been very educational and I am glad this has happened because as a Mumbaikar this is, ये जो फेस्टिवल है ये सोल है इस सिटी का।
या.
लाइक लिटरली अगर आप देखें तो वो जो 10 दिन मुंबई का जो हाल होता है वो पूरे साल में आपको उतना जश्न, उतना फेस्टिवल वाला माहौल नहीं मिलेगा। So for me I am very glad, क्योंकि अभी जब गणपति का त्यौहार आएगा मैं शायद उसको अलग नज़रों से देखूंगी कि ये अच्छा ये इसलिए हो रहा है, अच्छा अभी 5 दिन का गणपति, अभी 1.5 दिन का, अभी 7 दिन का, ये सब चीज़ें मुझे अभी जाके क्लैरिटी मिली हैं and it's been very fascinating.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मतलब I have thoroughly enjoyed the process of knowing all of this. I have thoroughly enjoyed the process of wearing the sari, getting into that look. Specially अभी जब मैं वो गाना देख रही हूँ और उसका रिजल्ट देख रही हूँ तो मुझे देख देख के और खुशी हो रही है कि मतलब मेरे लिए this entire thing was just very more than work.
हम्म. हम्म.
I think for me it was a great experience.
वा. पण नवज्योत, तुम्हाला काय कोणती गोष्ट इन्स्पायर केली gharat ganpati बनवण्यासाठी?
वाव, this is, हे ॲक्च्युली आत्तापर्यंत कोणी विचारलं नाही आहे ना.
मी आता तेच नोटीस करत आहे.
मी पण <clears throat> म्हटलं thank you for asking, but I have never thought about it.
Thank you for asking.
I think in not one person has inspired. Mainly I think मी मोठा बाप्पाचा भक्त आहे आणि मी लहानपणापासून, आमच्याकडे गणपती येतो कोल्हापूरला, सो मी लहानपणापासून गणपती फेस्टिवल हा माझा फेवरेट फेस्टिवल आहे. त्यामुळे सुट्टी पडली की कोल्हापूरला जा हे ठरलेलं असतं याचं. आणि कुठेतरी असं वाटत होतं की म्हणजे जो एक्सपिरियन्स आहे ॲज अ फिल्ममेकर, म्हणजे एक I believe is की जे जे आपलं सर्वात पर्सनल असतं ना, ते जास्त क्रिएटिव्हली सांगता येतं, बरोबर. तर एवढे वर्षांचा गणपती फेस्टिवलचा एक्सपिरियन्स आणि गणपतीवरती अनेक गाणी आलेली आहेत, पण त्याची गोष्ट कधी कोणी सांगितलेली नाही आहे. आणि जे मी एक्सपिरियन्स केले, I think मी तीच गोष्ट मांडतोय की 15 जण एकत्र जेव्हा घरात येतात गणपतीसाठी तेव्हाची मजा मस्ती आणि हेवे दावे आहेत.
हो.
So I There was not a particular one person who has inspired me, but I think the whole inspiration comes from Bappa only.
वा, खूप मस्त. आणि हे कमालीचं इन्स्पिरेशन आहे. आपण कलेची दैवत म्हणतो त्याला. खरं तर खूप असे सीन्स आहेत तुमच्या प्रत्येकाच्या वाट्याला आलेले या चित्रपटाच्या निमित्ताने, पण एखादी अशी मुमेंट असते आपल्या प्रोजेक्टबद्दलची जी खूप टच करते आपल्याला, मे बी ती पर्सनल फेवरेटसुद्धा होते आपली. घरात गणपतीबद्दलची तुमच्यासाठीची बेस्ट मुमेंट कोणती शेअर कराल?
बेस्ट मुवमेंट मला असं वाटतं ना की या चित्रपटामध्ये जे भावंडांचं रिलेशनशिप मांडलेलं आहे ना, ते खूप प्रॅक्टिकल आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने यांनी मांडलं आहे. तर मला असं वाटतं की याच्यात जे इनिशियली संजय माझा मोठा भाऊ आहे आणि मी शरद त्याचा लहान भाऊ, आमच्या दोघांमधलं प्रेम, नंतर येणारा एक moment of disgust or rather anger आणि नंतरचा रिझॉल्व हा खूप छान आहे. आणि मला वाटतं की ना एक म्हणजे काल माझा भाऊ आणि सगळे आम्ही एकत्र चित्रपट पाहिला तेव्हा we felt दिस की हे खूप रिअल आहे, हे सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या घरात घडतात आणि हेवे दावे म्हणा, त्याच्यातले होणारे थोडेसे misunderstandings, all is what is important is to talk and resolve it. शेवटी we are one whole family. तेव्हा that couple of moments आणि तो सीन एक आमचा भांडणाचा सीन आहे तो खरंच खूप छान आहे आणि नंतर आमचं एकत्र येणं, सो it's मला वाटतं that part was very close to me because we brothers are only two brothers, आम्हाला बहीण नाही आहे, so it makes a lot of difference for us. आणि आता आईबाबाही नाही आहेत, तर it is a bonding which is forever.
या Ashwini ma'am.
मी पहिलं तर ह्याच्या त्या सीनबद्दल बोलते. He has nailed that scene. I mean, मी त्या काल बोलायला वेळ नाही मिळाला, but you have done such a fantastic job in that particular scene.
That is my personal favourite.
जो आप दोनों का सीन है, मेरा personal favourite है वो.
Oh yes, yes.
बस एवढंच एवढंच, जास्त सांगू नका. म्हणजे you praise it but not the scene.
<laughs> या, but नाही, सीन नाही सांगत आहे, पण मी त्याला एक ॲक्टर म्हणून आणि हिला सुद्धा कॉम्प्लिमेंट देते आहे की माझा लाडका सीन माझा स्वतःचा नसून ह्यांच्या
Yeah, I am just kidding.
या दोघांचं.
दोघांचा आहे.
हां,
नाही, आणि ते सॉरी, ते एक हे असतं ना की सो मी आता फिल्म इतक्या वेळा बघितली आहे, पण पर्टिक्युलर सीन असतात तेव्हा मला ना असं स्वतःहून आतमधनं असं एक खुशी किंवा I become very happy looking at it, and that is ह्या दोघांचा तो सीन आहे. म्हणजे तो जेव्हा सीन चालू होता ना, मी तेव्हा असं होतं की नाव म्हणजे ते एक अँक्शियसनेस असतो ना की आपली ऑडियन्स फिल्म कशी परसिव्ह करत असेल, त्या सीनला ॲज लाईक की हां, हे तर सिक्सर आहे, म्हणजे इथे म्हणजे ऑडियन्स आपल्याच बाजूने आहे. That's beautiful what that.
आणि To that scene. असं नाही आहे की फक्त ॲक्टरनी सेंचुरी मारली आहे, स्क्रीन प्ले रायटरनी त्याच्या आधी त्या कॅरेक्टरचं काय दाखवलं आहे आणि त्याच्या रिझॉल्वमध्ये ते कसं आहे. आणि there are many things. घरातनं बाहेर काढून त्यांना मोकळा श्वास घेता येईल अशा आउटडोअरमध्ये तू घेऊन गेलायस. You have, I don't know if you have realized it or not, पण all of these things count in making one scene look good. So kudos to all of them. आणि मी एक सीन सांगेन, ह्याच्यामध्ये एक गाऱ्हाण्याचा सीन आहे. मी गाऱ्हाणं घालतात ही प्रथा आधी पाहिलेली नव्हती, मला ऐकिवात होती, पण ते कसं घातलं जातं आणि ते सिनेमात कसं वापरावं आणि त्या सीनचा ड्रामा जो ह्यांनी एक दिग्दर्शक म्हणून क्रिएट केला आहे. सीन लिहिलेला असतो पण त्याला क्लायमॅक्स असेल तर त्याचा ड्रामा क्रिएट करणं हे दिग्दर्शकाचं काम असतं. तो जसं म्हणेल तसा अभिनय आम्ही करू, जे लेखकांनी लिहिलं असेल ते आम्ही बोलू, बट ड्रामा क्रिएट करणं, त्याला सिनेमॅटिक प्रेझेन्स आणणं, तर I would say की माझा तो सीन फेवरेट आहे because it brings every असं गुजबम्स येतात की यार अभी फॅमिली साथ साथ आ रही है. That I felt was kudos to him.
क्या बात, खूप मस्त. Nikita, your favourite moment?
In the film, actually I'll be biased. I have way too many favorite moments, like way too many.
Okay.
And what I really like is कि हर एक कैरेक्टर के साथ, 14 कैरेक्टर्स हैं, हर एक के साथ ना आपको फिल्म में भी देखने को मिलेगा, मेरी एक अलग इक्वेशन है. तो I have been very lucky that with every actor I have had an individual scene to do. So for me, every time I've done an individual scene with every actor, I think that is my personal favorite. Because I've had to just not on camera, off camera build a relationship, and I like how it's reflected on the camera. Like मुझे खुशी होती है कि चाहे वो किसी के साथ, चाहे like with her, it's not a very pleasant scenario that I share in the film, but still I like watching both of us in frame. Like when just it's her and me, I like that. So for me, I think every moment that way.
अगदी. आणि ती जसं सगळेच जण म्हणतायत 14 कलाकार आहेत या चित्रपटामध्ये. जेव्हा सिनियर मंडळी असतात तेव्हा बऱ्यापैकी गोष्टी सॉर्ट असतात, राईट? पण तरीसुद्धा 14 जणांना एकत्र काम घेऊन काम करणं आणि घरात गणपतीसारखी स्क्रिप्ट असणं ही सोपी गोष्ट नाही आहे. नवजात, तुमची तारेवरची कसरत मला खरंच जाणून घ्यायला आवडेल आत्ता.
कसरत म्हणजे सी, चॅलेंजेस तर होते सेटवरती, असं नाही की चॅलेंजेस नव्हते, पण आमच्या सेटवरती एक वेगळी अशी कॉम्पिटिशन होती जी मी ॲक्च्युली इमॅजिन केलेली आणि I don't think there was a competition that way. पण मला असं आम्ही टेबल रीड केलेलं आणि टेबल रीडमध्ये पहिल्यांदा 14 कॅरेक्टर्सनी त्यांचे कॅरेक्टर्स वाचले आणि त्याच्यामधनं मला माझी अख्खी फिल्मचे कॅरेक्टर्स दिसले.
सो मी त्या दिवसापासून सेटवरती जाईपर्यंत फक्त हे बोलायचं की एवढे दिग्गज कलाकार एकत्र येतात तेव्हा ना त्यांच्यामधला जो गिव्ह अँड टेकची जी मजा आहे, म्हणजे ते एक वेगळ्या लेवलवरती असणार आणि ते मला अनुभवायला मिळालं सेटवरती.
हो. आणि बिगेस्ट लर्निंग.
सो मी वेगळ्याच लेवलवरती खुश होतो. ह्यांच्यामध्ये फक्त एकच इश्यू असा होता की मोस्ट ऑफ the time 5 ते 6 कॅरेक्टर्स प्रत्येक सीनमध्ये आहेत. म्हणजे असं नाहीच आहे की खूप कमी सीन्स आहेत ज्याच्यामध्ये दोन दोन कॅरेक्टर्स आहेत. त्यामुळे माझा चॅलेंज मेन हा होता की एखादाही कॅरेक्टर नसेल ऑन सेटवरती किंवा एखाद्याने वॉशरूम ब्रेक जरी घेतला तरी मी सगळं थांबायचं.
थांबलं.
सो I think त्याच्यासाठी थोडासा माझा ओरडा होता त्यांना, बाकी काहीच नाही. But it was all fun on set.
अगदीच. आणि तयार झालाय हा चित्रपट आणि मी खूप एक्सायटेड आहोत जुलै महिन्यामध्ये गणपती आपल्या महोत्सवाची एक्सपिरियन्स करण्यासाठी. सो 26 तारखेला अगदी 2च दिवस राहिले, चित्रपट रिलीज होतोय, आज प्रीमियर आहे या चित्रपटाचा. काय आपल्या लाडक्या प्रेक्षकांना अपील कराल तुम्ही थिएटर्सपर्यंत यायचं?
I don't know, me I mean appeal हाच राहणार आहे की एक घरगुती सोहळा बघायला या. आणि म्हणजे मी आता ना ॲक्च्युली थोडंसं वेगळ्या टँजंटवर सांगेन की आम्ही 25 वर्षानंतर एकत्र येतो आहोत. So we have always been a romantic couple. तर या रोमॅन्टिक कपलचा एक रोमॅन्टिक मुलगा आहे जे भूषणने काम केलं आहे, तो एका रोमॅन्टिक मुलीला घेऊन घरतांच्या रोमॅन्टिक कुटुंबात येतो आणि आमच्या रोमॅन्टिक डायरेक्टरनी ही सगळे क्षण खूप छान टिपलेले आहेत. तेव्हा रोमॅन्टिक बांदिवडेकर, सॉरी, नवज्योत बांदिवडेकर यांनी हा चित्रपट खूप छान पद्धतीने घेतलेला आहे. तेव्हा come and relive the romance with your loved ones in the theatre and enjoy the family Utsav.
वा,
Nice, nice, very very nice, very nice.
<laughs> आता एक्झॅक्टली याच्यानंतर काही बोलण्याची आवश्यकता नाही आहे मला वाटतं.
खरंच. आणि सगळ्यांची मेहनत, मी सुद्धा उत्सुक आहे बघायला आणि आता तुमच्या सगळ्यांकडनं ऐकल्यानंतर ऑल the very best तुम्हाला 26 जुलै आणि पुढच्या सगळ्या आठवड्यांसाठी.
Thank you, thank you.
Thank you so much.